तुला माहित आहे का बाबूराव भाऊ, ते कारी बिलू आहे ना, कारी बिलू, ती कारी बिलू या दरवाजातून जाणं येणं करते.
हा
आणि आता आपल्याला इथं फासा मांडून ठेवायचा, फासा.
बरं, मी एक वेळ पाहून पाहतो.
हा हो हो.
अबे
का का का
अबे हे कारी बिलू नाही, भुरी बिलू.
अगं नाही ना, कारी बिलू हो म्हणतो ना, कारी कारी बिलू आहे.
हा मी अजून एक वेळा पाहतो.
हो जा, पाय पाय. कारी बिलू आहे ती गोरी कशी झाली बे?
कारीच बिलू.
अगं भुरी, तू तू इकडे. अगं ते भुरी बिलू नाही ना कारी बिलू नाही, ते या घरची मालकी ना, मालकी.
हट त्याच्या. आता माले का माहित का गदलीची बिलू अशी राहते म्हणून? माले वाटलं अशीच राहत असत. मालकीण पण काही म्हण, एक नंबर माल आहे.
ए आपण त्या बिलूसाठी आलो, त्या बाईचा का करते? त्या बायको करायची तिने. बरं ते जाऊ दे, मी का म्हणतो, आता ते आल्यानंतर कारी बिलू तुझ्या इथं आहे ना, ते आम्हाला कशी देईल ते कसा विचारायचा?
कसा कसा विचारायचा म्हणजे बोलवा आता तिले, मग मी तिला बरोबर विचारतो, कारण मला माहित आहे कोणत्या बाईले कसा विचारायचा आणि कसं बोलवायचं म्हणून.
हो हो बोलू आता. हा
तू एक वेळ बोलावं होतं, मी पाहतो का करा आता.
रंजने, ए रंजने,
आवाज.
देऊन राहिला असतं, धमकी देऊन राहिला असतं. बाई आईले कसा बोलवायचा? रंजना, ए रंजू.
कोण आहे? आले आले, तिथेच थांबा. बोला, काय काम आहे?
हे एकदम कामच विचारते, कोणता कोणता काम करते रे.
मिस्टर, काय म्हणाला?
अबे डायरेक्ट मिस्टर म्हणते, डायरेक्ट डायरेक्ट.
आता हे डायरेक्ट डायरेक्ट काय आहे?
त्याचं काय ना, ते डायरेक्टर आहे, डायरेक्टर.
काय? अय्या,
आणि ते तुम्हाला विचारत आहे तुम्ही कोणतं काम करता.
मी ना नाच गाणं करते.
हा म्हणजे त्याचं काय आहे?
अहो, मी नाच गाणं करते आणि या लोकांचं मनोरंजन करते.
वा, म्हणजे तुम्ही नाच गाणं करता.
वय की.
वा वा वा, छान आहे छान आहे छान आहे. म्हणजे बहुत पॉवर आहे.
अहो, आहेच की मी पावर बाज.
किती किती व्होल्टेजचा आहे?
आता व्होल्टेज कसे पाय?
व्होल्टेज म्हणजे कसा नाचा गाणं करायसाठी एनर्जी पाहिजे का नाही, एनर्जी.
अहो, कामाचं बोला की आधी. व्होल्टेज व्होल्टेज काय लावलं?
बरं मी का म्हणतो, तुमच्याकडे कारी बिलू आहे का?
हं?
काळ्या रंगाची मांजर. मांजर.
अय्या
हा, मांजर मांजर म्हणजे ते कार्य कार्य रंगाचे जे मांजर राहते ते.
अय्या, आमची म्याऊ
हो हो, तुमचीच म्याव.
अहो बाहेर गेली आहे. येईल, फिरायला गेली आहे.
हा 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 हा, फिरायला गेली आहे.
हम्म हम्म येईल की रात्रीला.
बरं बरं बरं, ठीक आहे.
कामाचं बोला.
हो, तिच्याशी बोलतो मग रात्री. बरं, तुम्हाला नाच गाणं जमते नाही का? तर मग आम्ही एक झाडीपट्टीवर नवीन चित्रपट तयार करीत आहोत.
अय्या, चित्रपट
हा, आणि त्याच्यामध्ये काय एक ॲटम सॉन्ग आहे, त्याच्यामध्ये तुमच्यासारख्या मुलीची गरज आहे.
आयटम सॉन्ग.
तेव्हा तुम्ही करा नाही म्हणजे तुम्ही दंडारीत कधी काम केल्या का?
अहो, आता चित्रपटाचा आणि त्या दंडारीचा काही संबंध?
संबंध संबंध आहे, संबंध आहे.
अहो, कसं काय
कारण दंडारीला आम्ही आता रिमिक्स मध्ये करतोय, रिमिक्स मध्ये.
काय असतंय?
बाबूराव भाऊ, तो आपला तो दंडारीचा गाणं मस्त कसा आहे का?
हा हा, जंगल वाजते कार किर कार किर, जंगल वाजते कार किर कार किर.
कसा आहे तो? जंगल वाजते कार किरा कार किरा, कसा जंगल वाजते कार किरा कार किरा.
थांबा,
माझ्या बाबाचं गाव लई दूर, लई दूर.
काय
माझ्या मामाचं गाव लई दूर, लई दूर, इदूर इदूर इदूर.
थांबा, काय लावले इदुर इदुर इदुर?
काय
हा दुसरं काहीतरी बोला की.
बरं, पिक्चरचं नाव रे, आपल्या पिक्चरचं नाव काय ते रे? बरं तू एक काम कर, बाईला पिक्चरची स्टोरी सांग.
हा पिक्चरची स्टोरी.
स्टोरी.
पण आहे तुमच्याकडे.
अबे शाळेमध्ये कधी भाषण नाही दिलं, कधी निबंध नाही लिहिलं नाही, ही स्टोरी कुठून सांगू मी? Story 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 story. हा तर बाई, आमच्या चित्रपटाची अशी स्टोरी आहे, अशी स्टोरी आहे. कशी स्टोरी आहे ग? हा, तर अशी स्टोरी आहे. जंगलाचा रस्ता, इकडं तिकडं अंधार अंधार, आणि त्या अंधारा रात्री एक चंद्र आणि एक सूर्य उगवलेला आहे.
अहो रात्रीला चिमण्या काय म्हणलं, सूर्य चंद्र रात्रीला
अरे आपलं पिक्चर आहे, आपल्या पिक्चर मध्ये आपण काही करू शकतो. तर बघा, जंगलाचा रस्ता, अंधारी रात्र, तिथं चंद्र आणि सूर्य उगवलेला आहे, निघालेले आहे, आणि तिथं गाडी जात आहे, गाडी गाडी, आणि त्या गाडीच्या माग चार पाच चिमण्या धावत आहे, चिमण्या.
कुत्रे
अरे आपला पिक्चर आहे, काही होऊ शकते, चिमण्या धावू शकते, काय उडू शकते.
असं आहे का?
मग
कुत्रे होत कुत्रे.
कुत्रे
हो, गाडीची मागं कुत्रे.
बरं ते जाऊ द्या. मग त्या गाडीच्या माग कुत्रे धावत आहे, गाडी पुढं पुढं, कुत्रे मांग मांग, गाडी पुढं पुढं, कुत्रे मांग मांग. तशीच गाडी तिथं बंद पडली आणि त्यातून दरवाजा उघडला आणि बघतो तो काय, डोळ्यासमोर वाघ. ओ वाघ, तो वाघ माझ्याकडे पाहताय, मी त्याच्याकडे पाहता, तो वाघ माझ्याकडे पाहताय, मी त्याच्याकडे पाहता. माझी सटकली, काढलं पायातली चप्पल, फळलं त्या वाघाने मारलं. जसा फळलं मारलं तसा सळलं पराला तो.
हो, चप्पलला कधी वाघ पडते का?
अरे आपलं पिक्चर आहे, आपल्या पिक्चर मध्ये आपण काही करू शकतो, आहे की नाही? आणि एवढंच नाही, मग हिरोईन रस्त्यानं जात आहे, रस्त्यानं जाताय, रस्त्यानं जाता जाता तिचा पदर कसा हवेवर उडत आहे. मग तिथं मध्येच एक व्यक्ती आणि तिच्या डोक्यावर असा पदर ठेवतो. आणि माहितीये तो कोण आहे? त्या पिक्चरचा हिरो. आणि तो हिरो म्हणजे मी.
पिक्चरचा हिरो तुम्ही?
मग कशी वाटली स्टोरी?
मग काय म्हणतो तो हिरो?
हा?